बालभारती कथा विश्व. छान अशी कविता पाहुणा गोजिरा. बाबा आमटे यांनी स्थापन केलेली आनंदवन ही कुष्ठरोग्यांची वसाहत चंद्रपूर जिल्ह्यात आहे. तिथे दरवर्षी मित्र मेळावा भरतो. त्यावेळेस सर्वजण आनंदाने नाचत, गाणी म्हणत चिमुकल्या रोपांची शृंगारलेल्या पालखीतून मिरवणूक काढतात व नंतर वृक्षारोपण करतात. या घटनेचे वर्णन या कवितेत केले आहे. चला तर मग कविता बघूयात. आज ये अंगणा पाहुणा गोजिरा, ये घरा आमुच्या सोयरा साजिरा. आज ये अंगणा पाहुणा गोजिरा, ये घरा आमुच्या सोयरा साजिरा. वाजता नौबती ये सखा सोबती, वाजता नौबती ये सखा सोबती. खेळावा संगती हा जरा लाजरा, खेळावा संगती हा जरा लाजरा. कोवळे देहुडे सावळे रुपडे, कोवळे देहुडे सावळे रुपडे, पोपटी अंगडे शोभते सुंदरा, पोपटी अंगडे शोभते सुंदरा. हा वसंता सवे सृष्टीला हसवे, हा वसंता सवे सृष्टीला हसवे, लाव पावले बोलवे सानुल्या पाखरा. श्रावणी न्हातसे अश्विनी गातसे, सावली देतसे भूमीच्या लेकरा. श्रावणी न्हातसे अश्विनी गातसे, सावली देतसे भूमीच्या लेकरा. बासरी ऐकतो चांदणे झोकतो, बासरी ऐकतो चांदणे झोकतो, नाचतो डोलतो झोंबतो अंबरा, नाचतो डोलतो झोंबतो अंबरा. गीत गाता मुखी नाचवा पालखी, गीत गाता मुखी नाचवा पालखी. छत्रछायाकृती मित्र आला घरी, छत्रछायाकृती मित्र आला घरी. छान अशी कविता पाहुणा गोजिरा. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.